sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
इंद्रधनू देवगड आयोजित आमदार नितेश राणे पुरस्कृत भव्य नवरात्र उत्सव 2024 चे आयोजन 3 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर पर्यंत तारी कंपाऊंड, हॉटेल आनंद रामाने शेजारी, देवगड मेन रोड येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने करण्यात आले आहे. आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी घेतलेला आढावा.
लोकसभा मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणे पुरस्कृत इंद्रधनू देवगड आयोजित खुल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि खुल्या ग्रुप दांडिया स्पर्धेचं आयोजन नवरात्र उत्सवानिमित्त देवगड सडा या भागात करण्यात आला आहे. गेली 8 वर्ष आणि या वर्षी हे 9वं वर्ष इंद्रधनू क्लबच्या वतीनं नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं आणि त्यात ग्रुप दांडिया स्पर्धा, त्याचबरोबर फॅन्सी ड्रेस स्पर्धांचंही आयोजन केलं जातं. या वर्षीची स्पर्धा कणकवली विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार नितेशजी राणे यांनी पुरस्कृत केली असून इंद्रधनू क्लबच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेला हजारो रुपयांची बक्षिसं ठेवण्यात आलेली असून वैयक्तिक पारितोषिकांची देखील रेलचेल या निमित्तानं या नवरात्र उत्सवात ठेवण्यात आली आहे. आज 3 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या कालावधीत दसऱ्यापर्यंत हा नवरात्रीचा उत्सव इंद्रधनू क्लबच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी प्रथमच देवगड कॉलेज नाका नजीक तारी कंपाऊंड या ठिकाणी या नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं असून या ठिकाणी खुल्या ग्रुप दांडिया स्पर्धा आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्या अनुषंगानं पूर्वतयारीचं काम पूर्ण होत आलं असून आज रात्रीपासून या स्पर्धेला, या उत्सवाला प्रारंभ होणार आहे. या इंद्रधनू क्लबचे पदाधिकारी या ठिकाणी तयारी करत असून आपल्यासोबत आहेत या क्लबचे पदाधिकारी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या स्पर्धेविषयी व एकंदर कार्यक्रमाविषयी.
इंद्रधनू देवगड ही संस्था गेली 9 वर्ष विविध उपक्रम देवगडमध्ये साजरा करत आहेत. त्यामध्ये आम्ही पर्यटन दिनदर्शिका साजरी करतो, दहीहंडी उत्सव साजरा करतो आणि नवरात्र हे 3 आमचे उपक्रम मोठे असतात. या 3 उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही गेली अनेक वर्ष म्हणजे 9 वर्ष देवगडवासियांसाठी आणि त्यांनी देवगडवासियांनी देखील आम्हाला या उपक्रमांसाठी भरभरून असं प्रेम दिलंय. यावर्षी आमदार नितेश राणे साहेब यांनी आमच्या या नवरात्र उत्सवासाठी त्यांनी पुरस्कृत जे पारितोषिक आणि खर्च त्यांनी पुरस्कृत केला आहे आणि इंद्रधनू या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा नवरात्र उत्सव होत आहे. या नवरात्रोत्सवानिमित्ताने आम्ही 12 तारीखला या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा, खुल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धा ठेवल्या आहेत. लहान गट आणि मोठा गट असा आहेत आणि 13 तारीखला खुल्या ग्रुप दांडिया स्पर्धा आहेत. त्यांची बक्षिसं देखील यावर्षी आम्ही सगळ्या दोन्ही म्हणजे फॅन्सी ड्रेस स्पर्धा असू देत किंवा दांडिया स्पर्धा असू देत, त्या सर्वांचे बक्षिसं आम्ही मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहेत. त्याचबरोबर आजपासून 11 तारखेपर्यंत या ठिकाणी रोज गरबा, दांडिया नाच हे होणार आहे नृत्य. त्यामध्ये दर दिवशी 10 बक्षिसं या ठिकाणी दिली जाणार आहेत. त्यामध्ये दांडिया किंग आहे, दांडिया क्वीन आहे, त्याच्यानंतर बेस्ट स्माईल, बेस्ट कॉस्ट्युम, त्याचबरोबर लक्षवेधी चेहरे या ठिकाणी निवडले जातील. त्यांच्यासाठी चांगली बक्षिसं या ठिकाणी आणि बक्षिसांची खैरात आणि काही आमचे प्रायोजक आहेत त्यांनी देखील बक्षिसांची खैरात या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे यावर्षी दर दिवशी आम्हाला तिकडे अनुसया कॉम्प्लेक्समध्ये आम्ही घेतो, पण जागेची त्या ठिकाणी कमतरता भासते, आपल्या त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होते, गर्दी होते. त्यामुळे आम्ही मोठी जागा निवडल्या या दृष्टिकोनातून या तारी कंपाऊंडमध्ये आम्ही जागेची निवड केली आहे. आणि यावर्षी ह्या ठिकाणी आम्ही हा नवरात्रोत्सव साजरा करत आहोत. त्याचा आज या ठिकाणी रात्री 9:30 वाजता या ठिकाणी उद्घाटन होईल. उद्घाटनासाठी माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे, त्याचबरोबर भाजपचे काही पदाधिकारी सगळे येणार आहेत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल.
तर 3 ते 13 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सवाचं आयोजन इंद्रधनु क्लबच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे आणि आजपासून नियमित इथं दांडिया आणि त्यानंतर 12 व 13 तारीखला ग्रुप दांडिया स्पर्धा, त्याचप्रमाणे फॅन्सी ड्रेस स्पर्धांचं आयोजन केलं आहे. गेली 9 वर्ष सातत्य ठेवून हा कार्यक्रम या क्लबच्या वतीने या ठिकाणी केला जात आहे. यावर्षी जागेच्या अभावी मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध व्हावी या अनुषंगानं तारी कंपाऊंड देवगड कॉलेज नाक्यानजीक या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.